जरा खाली उतरलो पाय मोकळा करायला, जरा फिरून यायला. तर बघा किती छान आहे वातावरण ऊसाचं हे. एक आजी आणि आजोबा बी दिसले होते. झाले एक.
चला चला, 10 मिनटं झाले आता. चला गाडीत बसा, अजून जाऊया. आता दारच राहिले बाळूमामाचं मंदिर यायला एक 5 मिनिटात येतेच. आत बसून घेऊया तोपर्यंत गाडीत. आणि परत परत देऊळ आलं की आली. हे आलं, उतरलं देवळात ना, जवळच होतं, आलं लगेच मंदिराचं. जायला तिथं गाडी लांब सोडली होती, आम्हाला चालतच म्हणजे जायचं होतं. त्यामुळे एक आलं मंदिर पण. बाजारपेठेतून बाहेर ठेवली ती गाडी सोडली असते. हे बघा देऊळ. आता इथनं चुकवू नका. चुकवलं की कुठला क्षण चुकतो हे मला पण नाही माहीत होणार आणि मला बी कळणार नाही की हा सीन चुकला म्हणून. त्यामुळं चॅनलवर माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा, आवडलं असेल तर शेअर करा. बाळूमामाचं देऊळ बघा किती छान दिसते. परिसर बघा, गर्दी असं वार नसून सुद्धा गर्दी आहे. वयस्कर पण आहे ती, म्हणजे भरपूर लोक आहेत. ती आमची टीम सोडून बी भरपूर लोक आहेत तिथं. असं म्हणजे देवाला पाया पडायला हे आलेले आहे ती. बघा नंबर आहेत किती. कोणी कोणी बघितले बाळूमामाचं मंदिर ते कमेंटमध्ये लिहा. आदमापूरला कोण कोण जाऊन आले? आदमापूर, परत मेतक, आप्पाची वाडीला हे दाखवणार आहे तुम्हाला मी. आप्पाची वाडी सगळ्यात लास्टचा आप्पाची वाडी राहणार आहे. आणि परत हेच पण बाळूमामांच्या बायकोचं मेतक्यातलं घर हे ते दाखवणार तिथले पण थोडंसं. जरा ते रांगमध्ये उभा राहून जायचं आहे. रांगात आलं देव मंदिर, नमस्कार करा बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चला बाळूमामाचं दर्शन घ्या, तुम्ही पण घ्या दर्शन. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. काही मनात इच्छा असली ती बोलून टाका की तुमची बी मनात इच्छा पूर्ण व्हावी अशी आमची इच्छा आहे. एक परिसर केवढा मोठा आहे. हे माझ्या संग आलेली आहे ती लेडीज. आम्ही ते रुपया चिटकवायचा हे प्रयत्न केला पण काही चिटकला नाही आमचा रुपया. आता बायका इकडं इकडे मार्ग चुकला, त्यामुळे त्यांना सांगितलं इकडं जावा इकडं या. नमस्कार करताना बघा बाळूमामाचा.
ही बाजारपेठ पण आहे बघा, इकडे बाजारपेठ पण येते. मंदिरच्या पुढचा भाग येतोय. बाजारपेठेत काय तर काय खरेदी करायची होती आणि थोडं खरेदी बी केली. प्रसाद ते लहान मुलांना म्हणजे दिष्ट नाही लागावं म्हणून ते घोंगड्याचं हे पण घेतलं, लोकराचं. Hi guys, welcome to my channel. इथं अगरबत्ती लावते ती बघा, अगरबत्ती ऊद कापूर आम्ही पण झाला. हे बघा, हे बांगड्या घ्या, ह्या घेताय का त्या घेताय ते घेताय का.
झालं बाळूमामाचं हे झालं. आता कार्यालयात आलो आहे. पाटील कार्यालय म्हणून घेतलं होतं त्यांनी जेवणासाठी. जेवण होतं वांग्याची भाजी, मोठा शिरा, बघा मसाले भात आणि आमटी पापड जेवण होतं. मल्टीपर्पज हॉल होता ते. आम्ही खाली बसूनच जेवत होतो, म्हणजे खुर्च्याचं काही सामान मांडलं नाही. आमची ही एकच एका गाडीतलीच ही एवढी लोकं आहेत ते. परत आणि गर्दी वाढली. परत बाई दुसरी गाडी आली नंतर आणि गर्दी वाढली. आम्ही पहिल्यांदा गेलो म्हणून आम्हाला मोकळं होतं. परत गर्दी वाढत गेली, फुल गर्दी झाली. आमचं जेवण झालं की आम्ही बाहेर पडलो. नाही काय बाहेर पडलो म्हणजे त्यामध्ये. आता पलीकडे रानात, तिकडे रान होतं, रानात जरासं फिरायचं म्हणलं. ऊसाचं हे होतं, नारळाची झाडं होती, बायका बी सगळ्या बसल्या होत्या. परत मल्टीपर्पजमध्ये.
आता दुसरीकडे मोर्चा चालू झाला. चला तर गाईच, चला या पुढच्या टप्प्याला. आता पुढं जायचं, मज्जा करायची, देवदर्शन घ्यायचं आणि जायचं. गाडीत बसायला जायचं आहे तर ते चालत जायचं असते. चला तर ही आता आले आप्पाची वाडी. चला, अंधार भरपूर झालेला होता. 6च वाजले ते पण अंधार भरपूर झालेला होता तरी पण. इथं आता आप्पाच्या वाडीचं हरसिद्धनाथाचं दर्शन घ्यायचं आणि बघायचं सगळं व्यवस्थित. आणि तिथं आता तिथे एक डाम होताच, आता इथे पण एक डाम आहे, इथं बी एक डाम रवलेला आहे, ते पण तुम्हाला दावणार आहे. म्हणून व्हिडिओ संपूर्ण व्यवस्थित बघा. माझ्या चॅनलवर नवीन असलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडलं असलं तर शेअर करा.
बाळूमामाच्या ह्या डांबाला वेढ काढलं की भूतबाधा, बाहेर वशाचं हे काही निघून जातं. इथं शिवशंकराचं नंदीच्या कानात आपली मन इच्छा बोलायची, काय ते मनाची इच्छा असेल ते तुमची काय पण बोला. ही लहान मुलं पण बोलत होती. हे बघा शिवशंकराचं म्हणजे किती मोठं हे आहे. हे प्रसिद्ध म्हणजे नंदीचं हे आहे. आपल्या मनातल्या गोष्टी काय आपण बोलू ते होणार होतंच. इथं आल्याशिवाय म्हणजे जर ज्यांना बाहेर वशाचं हे लागलं असेल तर त्यांनी इथं यायच लागते. इथं आलं की बाहेर वशाचं कसली बी बाधा असू द्या, ती बाहेर पडून जाते, निघून जाते त्यांची. तिथं तिथं डांबाला येडा काढला की ते तिथंच खाली बसतं, म्हणजे त्यातनं भूतबाधा बाहेर निघते. झाला आमचा आता इथला पण पडाव, बाहेर पडायचं. चला आता बाहेर गाडीत बसायचं. माझ्या चॅनलवर जर नवीन असला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला असला तर शेअर करा. आणि बाळूमामाचा व्हिडिओ, बाळूमामाचं देव किती मेतक्यातलं कोणी कोणी पाहिले ते, कुठल्या गावास नाही तुम्ही, म्हणजे कुठून पाहताय ते मेसेज करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला तर मग आता अजून आम्ही गाडीत बसलो. टाटा.
बाळूमामाच्या नावानं असा गजर करत आम्ही अजून गाडीला हे स्टार्ट केलं. चलो बघा, ही एवढ्या गाड्या लाईनीनं उभ्या होत्या. अशा भरपूर गाड्या म्हणजे होत्या. 25 ते 25, 26, 27 गाड्या, 27 गाड्या होत्या म्हणजे एक साधारणतः. फिरायचं तर फिरायचं झालं आणि देवदर्शन पण झालं. बाळूमामाला जाऊन येऊ शकता येऊ, पण मेतक्यात जाण्याचं अवघड असते. मेतक्यात जायला वाहन नसते, त्यामुळे मेतक्यात चालतच जायला लागतं आहे. त्यामुळे ही ट्रिपचा म्हणजे मेन फायदा मेतक्याला जायचं ते. आणि परत आप्पाच्या वाडीला जायला ते आप्पाच्या वाडीला वाहन नसते. त्या वाडीला हरसिद्धनाथाचं मंदिर पण आहे. बघा, या हरसिद्धनाथाचं त्यांचं हे देव कसं किती दिसते ते. भरपूर देव आहे ते. म्हणजे हरसिद्धनाथाचं म्हणजे हे बाळूमामाचे गुरु होते, देव होते, त्यांनी ते मार्ग दाखवलेला होता. आता हे आणि हे इथंच हे म्हणजे हे होते काय तर भाकणूक पण, बाळूमामाची भाकणूक पण इथंच होती. हे मोठं मंदिर आहे, म्हणजे जुन्याच पद्धतीने बांधकाम नाही. आत हे नवीन आहे, परत आणि थोडंसं जुनं पण आहे, जुन्या पद्धतीने पण आहे. हे बघा किती छान सजवले हा सिद्धनाथाचा फुलाच्या ह्याच्यानं सगळं फुलंच फुल लावले. तुम्हाला दाखवायसाठी कॅमेरामॅन ओपन ठेवलेला होता. मंदिर कसं छान आहे मंदिर, तसं मंदिर ते बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हो का, इथं पण एक डाम म्हणजे मेतक्यात एक, परत तिथे एक, मग दाखवलेलं एक आणि ही एक. हा पण खरा डांब आहे, म्हणजे बाळूमामानं हे केलेला. इथं पण कोण आलं की त्याची भूतबाधा बाहेर निघत्या म्हणताना इथे येते ते.